पुण्यामध्ये महायुतीत ठिणगी पडली आहे. अजित पवार पुण्याचे पालकमंत्री झाल्यानंतर विकास निधी मिळत नसल्याचा भाजप आणि शिंदे गटाचा आरोप आहे. भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांनी पुण्याचे जिल्हाधिकारी राजेश देशमुख यांच्याकडे अजित पवारांची तक्रार केली आहे. तब्बल 800 कोटींचा विकास निधी अजित पवारांनी मंजूर केला आहे. हा निधी तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा कोर्टात जाऊ असा इशारा देण्यात आला आहे.
65 ते 70% निधी हा अजित पवार गटासाठी ठेवलेला आहे आणि 20% निधी हा दादांनी स्वतः त्यांच्याकडे ठेवून 10% निधी फक्त आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. जशी त्यांना स्वतःला Pune जिल्ह्याच्या विकासाची काळजी आहे तशी आम्हाला सुद्धा काळजी आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या वाट्याचा निधी आम्हाला मिळाला पाहिजे. जर तो निधी आम्हाला मिळाला नाही तर आम्ही कोर्टात जाऊन ह्या निधीवर कसा थांबवता येईल ह्याच्याबाबत विचार करत आहोत.
युतीच्या काळामध्ये 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये संपूर्ण ग्रामीण पट्ट्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विकास कामं ही महायुतीच्या माध्यमातून आहे. कोणी त्याचं जरी म्हणत असेल की 800 रुपये फंड पळवला, हे झालं, काढला गेला, परंतु असं काही नाही. जो फॉर्म्युला महायुतीचा ठरला त्याप्रमाणे फंड हा मला वाटतं दिलेला असेल.